पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी जाणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. एक ते दहा जुलै दरम्यान रेल्वे प्रशासनाकडून विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत. मिरज तसेच पंढरपूरपर्यंत या गाड्या धावतील. यामुळे विदर्भातील विठ्ठल भक्त सहजपणे दर्शनासाठी जाऊ शकणार आहे. नागपूर मिरज विशेष ट्रेन क्रमांक झिरो बारा झिरो पाच नागपूर येथून चार जुलै आणि पाच जुलै रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटाले सुटेल आणि मिरज येथे दुसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटाले पोहोचेल. ट्रेन क्रमांक झिरो बारा झिरो सहा मिरज येथून पाच जुलै व सहा जुलै दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटाले सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटाले पोहोचेल. अजनी, वर्धा, पुलगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, मलकापूर, भुसावळ, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, कोपरगाव, बेलापूर, अहमदनगर, दौंड, कुर्डुवाडी, पंढरपूर, सांगोला, म्हसोबा, डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, कवठे महांकाल, सलगरे आणि अरग असे या गाड्याचे थांबे आहेत. नवीन अमरावती पंढरपूर विशेष ट्रेन क्रमांक झिरो अकरा एकोणवीस नवीन अमरावती येथून दोन जुलै आणि पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाले सुटेल आणि पंढरपूर येथे दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाले पोहोचेल. ट्रेन क्रमांक झिरो अकरा वीस पंढरपूर येथून तीन जुलै व सहा जुलै रोजी पंढरपूर येथून सायंकाळी साडेसात वाजता सुटेल आणि नवीन अमरावती येथे दुसऱ्या दिवशी बारा वाजून पन्नास मिनिटाले पोहोचेल. या गाडीचे थांबे बडनेरा, अमरावती, अकोला, शेगाव, जलंब, ना नांदुरा, मलकापूर, बोदवड, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, नांदगाव, मनमाड, कोपरगाव, बेलापूर, अहमदनगर, दौंड आणि कुर्डुवाडी असे आहे. मित्रांनो, यासह इतरही मार्गावरून पंढरपूर मिरजसाठी गाड्या धावतील. या सर्व आषाढी विशेष गाड्याचे आरक्षण विशेष शुल्कासह सोळा जूनपासून संगणीकृत आरक्षण केंद्रावर तसेच संकेतस्थळावरून सुरू होणार असल्याचे रेल्वेच्या प्रसिद्धीपत्रकातून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.